तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुरंदर कन्या या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपण या चॅनलवरती ट्रॅव्हलिंग व्हिडिओ, प्राचीन मंदिरे, महाराजांचे गडकिल्ले, डेली लाईफ अपडेट्स आणि त्याचबरोबर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ यांसारखे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, आज आम्ही गेलो होतो मुंबईतील संजय गांधी नॅशनल पार्कला भेट देण्यासाठी. हे भारतातील व आपल्या आशिया खंडांपैकी सर्वाधिक भेट दिलेल्या राष्ट्रीय उद्यानांपैकी एक आहे, ज्या ठिकाणी दरवर्षी 20 लाखांपेक्षाही जास्त पर्यटक भेट देत असतात. हे राष्ट्रीय उद्यान बोरिवली रेल्वे स्टेशनपासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती स्थित आहे. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणापासून ऑटो किंवा बसने देखील येऊ शकता. आणि जर चालतच यायचं झालं तर फक्त 10 मिनिटांच्याच अंतरावरती या नॅशनल पार्कचं मेन गेट आहे. इथे मेन गेटच्या एंट्रन्सवरती आपल्याला आधी तिकीट घ्यावे लागते, जे की 5 ते 12 वर्षाच्या मुलांसाठी 55 रुपीज व त्यापेक्षा मोठ्यांसाठी 103 रुपीज असे आहे. हे तिकीट घेऊन आम्ही आतमध्ये एंटर झालो. मंडळी, हे नॅशनल पार्क सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ओपन असते. तसेच या ठिकाणी मॉर्निंग वॉकिंगसाठी मंथली तसेच वार्षिक पास देखील अवेलेबल असतो. आणि त्या लोकांसाठी हे नॅशनल पार्क 7:30 वाजता ओपन होते. समोर आल्यानंतर ना आपण इकडे पाहू शकता, या ठिकाणी एंट्री तिकीट दाखवून मग आम्ही निघालो या नॅशनल पार्कमधील मेन आकर्षण असलेल्या कान्हेरी लेण्या पाहण्यासाठी. या लेण्या मेन गेटपासून 7 किलोमीटर अंतरावरती आत जंगलामध्ये स्थित आहेत आणि तिथे पोहोचण्यासाठी आपल्याला वेगवेगळे ऑप्शन्स देखील अवेलेबल आहेत. पहिला ऑप्शन म्हणजे सायकल. या ठिकाणी 300 रुपीज डिपॉझिट पे करून आपण 2 तासांसाठी सायकल घेऊ शकतो. त्यासाठी 80 रुपीज द्यावे लागतात. आणि दुसरा ऑप्शन म्हणजे सर्वोत्तम पर्याय बस. आणि तिसरा ऑप्शन म्हणजे 11 नंबरची बस, म्हणजे आपले स्वतःचे पाय. त्याने देखील आपण चालत हे राष्ट्रीय उद्यान एक्सप्लोअर करू शकतो, डिपेंडिंग ऑन your choice. असो, आता आम्ही निघालो या बसने. त्यासाठी देखील आपल्याला पुन्हा तिकीट घ्यावे लागते. त्याची तिकीट प्राईस 10 ते 15 रुपीजच्या दरम्यान पडते.
आता आमची बस जंगलामध्ये एंटर झाली होती. तसं पाहायला गेलं तर या नॅशनल पार्कमध्ये फिरण्यासाठी एक दिवस कमी पडतो, कारण या ठिकाणी एक्सप्लोअर करण्यासारख्या आणखी खूप गोष्टी आहेत ज्या आपण एक्सप्लोअर करणारच आहोत. पण या कान्हेरी केव्ज पाहण्यासाठी या ठिकाणी परदेशातून देखील मोठ्या संख्येने पर्यटक या नॅशनल पार्कला आवश्यक भेट देत असतात. जवळजवळ 2000 वर्षांपेक्षाही जुन्या या गुफा या ठिकाणी अस्तित्वात आहेत. पावसाळ्यात तर हे सौंदर्य खरंच पाहण्यासारखे असते. 15 मिनिटात आम्ही आलो कान्हेरी केव्जच्या ठिकाणी. इथे पोहोचल्यानंतर या ठिकाणी या दगडी पायऱ्या चढून आम्ही वरती निघालो तिकीट काउंटरकडे. इथे आम्ही पुन्हा कान्हेरी केव्जसाठीची तिकीट घेतली, जी होती पर पर्सन 25 रुपीज एवढी आणि विदेशी नागरिकांसाठी 300 रुपीज. मग आम्ही निघालो कान्हेरी केव्ज एक्सप्लोअर करण्यासाठी. तर मंडळी, या ठिकाणी जवळजवळ 109 गुफा म्हणजेच लेण्या आहेत, ज्या 2000 वर्षांपूर्वी एका बेसाल्ट दगडामध्ये कोरीवकाम करून बनवण्यात आलेल्या आहेत. सर्वप्रथम या ठिकाणी या लेण्या बौद्ध भिक्षूंनी बनवल्या आहेत असे मानले जाते, कारण या लेण्यांच्या वास्तुकला आणि कोरीवकामात बौद्ध धर्माचे आणि धर्मांच्या शिकवणीचे ठसे आढळतात. बेसॉल्टच्या खडकांनी भरलेल्या टेकडीवर बांधलेल्या कान्हेरी लेण्यांचे नाव हे संस्कृत शब्द कृष्णगिरीवरून पडले आहे, ज्याचा अर्थ काळा पर्वत असा होतो. थोड्या पायऱ्या चढून 2 मिनिटात आपण लेणी क्रमांक 1 जवळ येऊन पोहोचतो. मंडळी, या गुहेमध्ये खरं तर चैत्यगृह बनवण्याची योजना केली होती, पण काही कारणास्तव त्याचं काम हे इनकम्प्लीट राहिलं. ही लेणी 2 फ्लोअरची आहे. 2 व्हरांडे, 2 स्तंभ अशी याची कोरीव रचना ही डायरेक्टली अखंड अशा खडकाला आकार देऊन केलेली आपल्याला दिसते. आता आपण पाहत आहोत लेणी क्रमांक 2.
या गुहेमध्ये आपल्याला छोट्या छोट्या लेण्यांचा समूह पाहायला भेटतो. त्याचबरोबर 3 चैत्यगृह आणि विहार अशी याची रचना दिसते. त्यात पुढच्या बाजूला मोठ्या आकाराचे अंगण आणि भिंतींमध्ये बसण्यासाठी लांब बाक कोरलेले आहेत. आणि त्यासोबतच या भिंतींवर इसवी सनाच्या 6व्या शतकात तपस्या, ध्यान आणि धर्मचक्र परिवर्तन या रूपांतील बुद्धांच्या प्रतिमा कोरल्या गेलेल्या आहेत. लेण्यांमध्ये वर पायऱ्या चढून गेल्यावर मोकळे आयताकार सभागृह, त्यात बसण्यासाठी भिंतीत कोरलेले बाक दिसतात. त्याचबरोबर या ठिकाणी आणखी 2-3 स्तूप दिसतात. आता आपण आलेलो आहोत गुफा क्रमांक 3 पाहायला, जे या कान्हेरी केव्जमधील सर्वात मोठा आकर्षणाचा पार्ट आहे. हे एक चैत्यगृह बनवलेले असून सातवाहन राजा यज्ञश्री सातकर्णी यांच्या कारकिर्दीत दोन व्यापारी भाऊ गजसेन आणि गजरमित यांनी या गुहेची निर्मिती केली आहे, असे या बाहेरील उजव्या खांबावर असलेल्या शिलालेखात लिहिले आहे. दगडांमधून कोरलेल्या पायऱ्यांवरून आत प्रवेश करताच दोन विशाल असे स्तंभ आवारात दिसतात. त्यानंतर गुहेच्या मुख्य भागात स्तंभयुक्त व्हरांडा, गजपृष्ठाकार सभागृह आणि स्तूप असा आहे. या दाराच्या दोन्ही बाजूस भिंतींवर दानीयुगुल किंवा मिथुन शिल्पे कोरलेली दिसतात. म्हणजेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता केवढ्या मोठ्या उंचीचे हे बुद्धांचे शिल्प कोरलेले आहे. हे शिल्प दाराच्या अपोजिट एकमेकांच्या समोरासमोर बनवलेले दिसते, जे की 7 ते 8 फुटांचे आहेत. त्यानंतर आतमध्ये 34 उभे स्तंभ, एक स्तूप आणि मोठेसे सभागृह अस्तित्व या चैत्यगृहामध्ये पाहायला भेटते. मंडळी, या मुंबईतील कान्हेरी लेण्यांबद्दल काही तथ्य आहेत. ती म्हणजे या सर्व गुहा एकाच दगडापासून कोरलेल्या आहेत, ज्यामुळे त्या अद्वितीय बनतात. कान्हेरी लेण्यांमध्ये सुमारे 30 अपूर्ण भगवान बुद्ध चित्रे आणि त्या व्यतिरिक्त अनेक पूर्ण चित्रे देखील आहेत. एकेकाळी विद्यापीठाचे ठिकाण असलेल्या कान्हेरी लेण्या अजूनही बौद्धांबद्दल आदर बाळगतात आणि अध्यापन आणि शिक्षण सत्रांसाठी येथे वारंवार येतात.
कान्हेरी लेण्यांमध्ये पाण्याच्या टाक्यांचे सुव्यवस्थित जाळे आहे. गुहेच्या एका गच्चीवर एक स्मशानभूमी देखील आहे. त्यामुळे या ठिकाणी कधीतरी नक्की भेट द्या. त्यानंतर हे आहे लेणी क्रमांक 4, ज्यामध्ये एक सुंदर असे रचनात्मक स्तूप बनवलेले आपल्याला पाहायला भेटते. या 4 लेण्या ह्या ग्राउंड लेवलच्या मुख्य लेण्या आहेत. त्यानंतर या दगडी शिड्या म्हणजेच पायऱ्या चढून आपण पुढे निघतो बाकी राहिलेल्या 105 गुहा एक्सप्लोअर करण्यासाठी. आता इकडे आपण पाहू शकता लेणी क्रमांक 6 आणि त्याच्यासमोरच इकडे आहे लेणी क्रमांक 7, ज्या ठिकाणी बौद्ध भिक्षूंच्या राहण्यासाठी सोय केली होती. त्याचबरोबर बाहेरील बाजूस जलकुंडे बांधण्यात आली आहेत आणि त्यासाठी सोपाऱ्याचा व्यापारी व चौळच्या सुवर्णकाराचा पुत्र शूलसदत्त याने दान दिल्याचा उल्लेख या ठिकाणी एका शिलालेखात केलेला आहे. इसवी सन पूर्व 3ऱ्या शतकात कान्हेरी लेणी या प्रदेशातील बौद्ध वस्तीचे एक प्रमुख केंद्र बनले. बौद्ध विहार म्हणून काम करणाऱ्या या लेण्या पूजा, अभ्यास आणि ध्यान करण्याचे ठिकाण होत्या. आणि याशिवाय कुशाण आणि मौर्य राजवंशांच्या कारकिर्दीत कान्हेरी लेणी ही मुंबईतील विद्यापीठाचे ठिकाण देखील होते. बौद्ध विद्या आणि धार्मिक शिकवणींना समर्पित शिल्पे, दगडी कोरीवकाम आणि चित्रे असलेले कान्हेरी गुफा हे पाण्याच्या टाक्यांचे एक गुंतागुंतीचे आणि प्रभावी जाळे देखील आहे.
आणि या जलकुंडांचा प्रत्यय आपल्याला पावसाळ्यात इकडे भेट दिल्यानंतर ना त्याचा ज्याप्रमाणे पाईपलाईनसारखा वापर केलेला आहे तो नक्कीच समजून येतो. या ठिकाणी असणाऱ्या या सर्व लेण्या एका पर्वताला कोरून त्यामध्ये बनवलेल्या आहेत, त्यामुळे हे कोणत्याही एका चमत्कारापेक्षा कमी नाही आहे. समोर इकडे या झाडांच्या मधोमध आपल्याला आणखी काही गुफा म्हणजेच लेणी दिसत आहेत. तिकडे जाण्याला बंदी आहे, कारण त्या ठिकाणी जंगली प्राण्यांचा वावर देखील असतो. कधी कधी इकडे बिबट्या देखील येतो. त्या ठिकाणी जायला रस्ता देखील अवेलेबल नाही आहे. या दगडी कोरीव पायरी मार्गाने आम्ही टॉपच्या फ्लोअरला आलो. इकडे या दोन जुळ्या सेम गुफा दिसल्या. नंतर हे आहे लेणी क्रमांक 51. इकडे गेल्यानंतर मला तर सर्वप्रथम पुराणी हवेलीवालं गुमनाम हे कोई हेच गाणं आठवलं, कारण या ठिकाणी कोणत्या तरी एका लेण्यांमध्ये जुन्या काळची दफनभूमी देखील अस्तित्वात आहे. आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे एखादा जंगली प्राणी दिसायची जास्तच भीती वाटत होती, कारण हे लेणी जरा आउटसाईडला होती.
आणि इकडे जास्त कोणी येत नव्हते. आता ही आहे 98 नंबरची गुहा. इथे हे नॅचरल वॉटर आहे. आता दुपारची वेळ झाली होती आणि ऊन देखील खूप लागत होते. तुम्हाला जर या संपूर्ण केव्ज पाहायच्या असतील तर सकाळी 7:30ला लवकर यायचं आणि शक्यतो उन्हाळ्यात या ठिकाणी भेट देणे टाळावे. हिवाळ्यामध्ये सप्टेंबर ते फेब्रुवारी हा बेस्ट टाईम असतो या ठिकाणी केव्जला भेट देण्यासाठी. परंतु या गुहांमध्ये उन्हाची जाणीव देखील भासत नव्हती, खूप थंडपणा जाणवत होता. आणि या प्रत्येक केव्जमध्ये नॅचरल पाण्याचे जाळे आहे, हे आपल्याला पाहायला भेटतेच. आणि पावसाळ्यात तर हे पाहणे खूपच मनमोहक दिसते. इकडे तुम्ही पाहू शकता, हा आहे डस्टबिन म्हणजेच कचरा पेटी, जो फुल ऑफ दगडापासून बनवलेला आहे. आता टॉप फ्लोअरवरून आम्ही निघालो खाली. मंडळी, इकडे तुम्ही पाहू शकता सगळीकडे जंगलच जंगल आहे. अगदी जंगलाच्या मधोमध या गुफा आहेत. इकडच्या या दगडी जलवाहिन्या आणि त्याचबरोबर हे दगडी कोरीव पायऱ्यांसारखे शिडीरूपी रस्ते खरंच खूप अविश्वसनीय आणि आकर्षक असे आहेत. हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, ज्याला यापूर्वी बोरिवली उद्यान म्हणून ओळखले जात असे. मुंबईच्या भौगोलिक क्षेत्राच्या अंदाजे 20% भाग हा या नॅशनल पार्कने व्यापलेला आपल्याला पाहायला भेटतो आणि जवळजवळ 1300 ते 1500 प्रजातींच्या वनस्पती आणि 500पेक्षा अधिक प्राण्यांच्या प्रजातींचे या जंगलात वास्तव्य आहे. 104 चौरस किलोमीटर क्षेत्र व्यापलेले हे आशियामधील सर्वात जास्त भेट दिलेल्या राष्ट्रीय उद्यानांपैकी एक आहे. त्यामुळे दरवर्षी या ठिकाणी 20 ते 30 लाखांपर्यंत पर्यटक या ठिकाणी भेट देतात.
शहराच्या मध्यभागी असलेले हे उद्यान जगातील सर्वात मोठे उद्यान आहे असे म्हटले जाते. या जंगलात दोन कृत्रिम तलाव देखील आहेत, ज्यात वर्षभर मगरी आणि स्थलांतरित पक्षी राहतात. तसेच हे जंगल किंवा उद्यान त्यांच्या सदाहरित घनदाट जंगलासाठी, पक्ष्यांच्या संख्येसाठी, फुलपाखरे आणि वाघांच्या कमी संख्येसाठी ओळखले जाते. लेणी फिरून झाल्यानंतर आता आम्ही निघालो होतो जंगल सफारीसाठी, पण व्हिडिओ खूपच मोठा होतोय, त्यामुळे आपण राहिलेला भाग पार्ट 2मध्ये कव्हर करणार आहोत. तर मंडळी, कसा वाटला हा कान्हेरी केव्जचा व्हिडिओ? मुंबईसारख्या ठिकाणी एवढा मोठा नॅचरल परिसर असेल असं काही लोकांना माहीत देखील नसेल. त्यामुळे आपण या नॅशनल पार्कची राहिलेली ट्रिप नेक्स्ट पार्टमध्ये कव्हर करणार आहोत आणि त्यामध्ये आपण व्याघ्र प्रकल्पातील जंगल सफारी करणार आहोत. त्या ठिकाणी साक्षात वाघांचे दर्शन झालेले आपल्याला दिसते, त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.